नमस्कार, mahasatta न्यूजमध्ये आपले स्वागत आहे.
ताकारी येथील सराफ दुकानातील चोरीचा छडा लावण्यात पोलिसांना मोठं यश आलंय. स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाने या चोरी प्रकरणी 4 आरोपींना गजाआड केलंय. खानापूर तालुक्यातील 2 आरोपींचा या चोरी प्रकरणात समावेश असल्याचे समोर आलंय. खानापूर तालुक्यातील गणेश मागणगिरी आणि आकाश सावंत यांना पोलिसांनी अटक केली आहे. या आरोपींकडून पोलिसांनी 10,30,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. वाळवा तालुक्यातील ताकारी येथे 12 डिसेंबर रोजी सराफ दुकानाच्या भिंतीला भगदाड पाडून चोरट्यांनी 10,30,000 रुपयांचे सोन्या चांदीचे दागिने लंपास केले होते. या प्रकरणी खानापूर तालुक्यातील लेंगरे आणि सांगली येथील तरुणांसह 4 आरोपींना अटक केल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. याबाबत पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की वाळवा तालुक्यातील ताकारी येथे 12 डिसेंबर रोजी अज्ञात चोरट्यांनी महालक्ष्मी ज्वेलर्स या दुकानाच्या भिंतीला भगदाड पाडून सुमारे 10,30,000 रुपये किमतीचे सोन्या चांदीचे दागिने अज्ञात चोरट्यांनी लंपास केले होते. याबाबत तपास करत असताना स्थानिक कोणे अन्वेषण विभागाच्या पथकाला सांगली येथील सांगलीवाडी टोलनाका परिसरात 2 दुचाकीवरून 4 तरुण चोरीतील सोन्याचे दागिन्यांची विक्री करण्यासाठी येणार असल्याची माहिती मिळाली होती. पोलिसांनी सापळा लावून या चारही तरुणांना ताब्यात घेतले असता त्यांच्याकडे 2 तोळे सोन्याचे दागिने तसेच 3 किलो 440 ग्रॅम वजनाचे चांदीचे दागिने, रोकड आणि दुचाकी असा एकूण 10,30,000 रुपयांचा मुद्देमाल मिळून आला. या जबरी चोरी प्रकरणात खानापूर तालुक्यातील आकाश अंकुश सावंत वय 30 राहणार लेंगरे तसेच गणेश उर्फ अजित शांताराम मागनगिरी वय 30 वर्षे राहणार सांगोले याच्यासह प्रदीप हनुमंत थोरात वय 36 राहणार मळीभाग बोरगाव तालुका वाळवा आणि सुरेश गंगाराम कोळी वय 25 राहणार गंजीमाळ संभाजीनगर कोल्हापूर या चौघांना अटक केली आहे. तर राजकुमार भरत मछवे राहणार दळफळ जिल्हा धाराशिव हा परागंदा असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. सोने चांदीच्या लूट प्रकरणात खानापूर तालुक्यातील तरुणांचा वाढता सहभाग चिंतेची बाब बनल्याचे नागरिकांतून बोलले जात आहे.